नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जेवताना तोंडाची चव वाढवणारी अशी रसरशीत लूंजी कशी करायची ते बघणार आहोत. ही लूंजी खायला खूप मस्त लागते आणि जेवताना तुम्ही दोन चपात्या शिल्लक खाल, इतकी छान आपली तोंडाची चव वाढवणारी ही लूंजी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. तर पूर्ण रेसिपी बघण्याकरिता माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन मोठ्या कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कच्च्या कैऱ्या आमच्या शेतामधल्या आहेत. तशा तुम्हाला ह्या कच्च्या कैऱ्या बाजारामध्ये सहज मिळू शकतात. तर ह्या कच्च्या कैऱ्या आपल्याला मस्त अशा पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहे. मस्त अशा चोळून चोळून धुवून घ्यायच्या, म्हणजे याच्यावर माती वगैरे काही असली तर पूर्ण निघून जाते. आणि एका मस्त सुती कापडाने ह्या पुसून घ्यायच्या आहेत. तर अगदी कोरड्या करून घ्यायच्या. तर बघू शकता मस्त अशा कच्च्या कैऱ्या ह्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत आणि ह्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहे. शक्यतो याची मी सालं काढत नाही, तुम्हाला याची सालं काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी ह्या सालासकट कच्च्या कैऱ्या चिरून घेत आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या फोडी करायच्या त्या आकाराच्या तुम्ही करू शकता. तर हे केसर आंबा असल्यामुळं थोडा पिकत आलेला आहे, तर त्यामुळं ह्या असा पिवळा दिसत आहे आणि हा कच्चा खाल्ला तरी खूप गोड लागतो, जास्त आंबट पण नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या फोडी करायच्या. तुम्हाला ज्या आकाराच्या हव्या असल्या त्या आकाराच्या तुम्ही फोडी करू शकता. तरी मी इथे अशा फोडी करून घेतलेल्या आहे आणि त्याच्या कोई पण अशा मस्त पकलेल्या आहेत. कोई काढल्यावर याचं वजन शंभर ग्राम झालेलं आहे. तर असा आपल्याला फोडी मोजून घ्यायच्या. तुम्ही पूर्ण कैरी मोजून घेतली तर ती जास्त भरते, त्यामुळं फोडी मोजून घ्यायच्या. आणि इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चम्मच तेल टाकायचं, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि इथे मी एक चमचा काळे तीळ घेतलेले आहेत ते टाकायचे, एक चमचा सोप टाकायची आणि याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे थोडंसं भाजून झालं की यामध्ये आपल्याला ह्या फोडी टाकायच्या आहे आणि ह्या फोडी टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अगदीच फोडी नरम करायच्या नाही, थोडंसं काहीतरी मिक्स करायचं आपल्याला. यामध्ये मी काळं मीठ घेतलेलं आहे, तर अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ टाकायचं काळ्या मीठ टाकल्यामुळं या लुंजीला खूप छान चव येते. नंतर यामध्ये तुम्ही साधं मीठ पण टाकू शकता. आणि हे थोडं मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये मी गूळ घेतलेला आहे. तर इथं शंभर ग्राम मी गूळ घेतलेला आहे. तर ह्या फोडी जास्त आंबट नसल्यामुळं मी यामध्ये गूळ थोडा कमीच घेतलेला आहे. तुमच्या फोडी आंबट असतील तर तुम्ही जास्त गूळ घेऊ शकता. यामध्ये साधं मीठ टाकायचं आहे. तर मी इथं किंचित साधं मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची, म्हणजे याला कलर खूप छान येतो. आणि हे थोडं मिक्स करून घ्यायचं. मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे पूर्ण एक वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. ह्या फोडी शिजण्याकरिता आपल्याला पाणी टाकायचं आणि पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला हे शिजायला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपलं हे उकळी आलेलं आहे. यामधलं पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचा मस्त असा पाक तयार होतो. तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला हा रस्सा आटलेला आहे. यामध्ये थोडं आपल्याला तिखट टाकायचं. तर मी इथे अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तिखट टाकल्यावर बघा रंग खूप छान आलेला आहे. यामध्ये तिखट आधी टाकलं की याचा रंग काळा पडतो, त्यामुळं यामध्ये तिखट नंतरच टाकायचं. तर बघू शकता आपली लूंजी मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी रसरशीत अशी लूंजी आपली मस्त झालेली आहे. तुम्ही ही लूंजी तोंडी लावण्याकरिता बनवू शकता आणि जेवताना तुम्ही एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या शिल्लक खाल, इतकी छान लागते. आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कैऱ्या मिळतात, त्यामुळे अशी लूंजी एकदा झालीच पाहिजे. तुम्ही ही लूंजी एक महिना फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. तुम्ही पण अशी लूंजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि मस्त होते.